नमस्कार, मी bhagyashree phatak. Market aani Me हा सोप्या मराठीतून शेअर मार्केट समजावून सांगण्याचा माझा एक उपक्रम आहे. चोवीस आणि पंचवीस तारखेला मी ठाण्याला कोर्स ठेवला आहे. हा कोर्स ऑफलाईन आहे. ज्याला कोणाला चौकशी करायची असेल त्यांच्यासाठी mobile number nine six nine nine six one five five zero seven, nine six nine nine six one five five zero seven या नंबरवर चौकशी करा. आता आपण व्हिडिओकडे वळूया. काल अमेरिकेतला जो small cap mid cap index आहे रसेल टू थाउजंड, त्याच्यामध्ये तेजी होती. टेक्नॉलॉजी शेअरमध्ये काहीसा दबाव होता. रिटेल सेल्सचा जो डेटा आहे तो कमजोर आला, झिरो पॉईंट एट पर्सेंट एवढा आला, हा डेटा कमी आला. जॉबलेस क्लेम डेटा दोन पॉईंट बारा एवढा आला, हाही कमी आला. ॲपलमधून गुंतवणूकदार बाहेर पडत आहेत असं दिसत आहे. चार पॉईंट पंचवीस बॉन्ड यील्ड, एकशे चार पॉईंट एकोणतीस डॉलर इंडेक्स आणि ब्याऐंशी पॉईंट एकाहत्तर या लेव्हलवर क्रूड आहे. सोमवारी अमेरिकन मार्केट बंद असेल, कारण सोमवारी वॉशिंग्टन यांचा बर्थडे ते साजरा करतायत म्हणून नॅशनल हॉलिडे आहे आणि फेब्रुवारीमधल्या तिसऱ्या सोमवारी हा साजरा केला जातो. टाटा ग्रुपमधून बॅटरी बिझनेस अलग काढावा का असा विचार चालू आहे. आणि त्याचबरोबर आज लाल सलाम ही तमिळ फिल्म रिलीज होईल, तर त्या दृष्टीने आपल्याला विचार करता येईल. फॉरेन इन्व्हेस्टर्सची विक्री आहे तीन हजार चौसष्ट कोटींची, तर डोमेस्टिक इन्व्हेस्टर्सची खरेदी आहे दोन हजार दोनशे शहात्तर कोटीची. पी सी आर एक पॉईंट चोवीसवरनं एक पॉईंट वीस एवढा आला आहे. आज क्रिसिल आणि Schaeffler S C H A E double F L E R असं त्याचं स्पेलिंग आहे.
हे या दोन्हीचे रिझल्ट लागू शकते. आज बॅनमध्ये कॅनरा बँकेचा समावेश झाला आहे आणि नाल्को म्हणजे नॅशनल ॲल्युमिनियम आणि पंजाब नॅशनल बँक हे बॅनमधून बाहेर पडले आहेत. A B F R L, Ashok Leyland, Balrampur, Bandhan bank, Biocon, Delta Corp, Hindustan copper, India cement, Indus tower, steel authority आणि झी एंटरटेनमेंट हे बॅनमध्ये आहेत. तर अरविंदो फार्मा, नॅशनल ॲल्युमिनियम आणि पंजाब नॅशनल बँक हे बॅनमधून बाहेर पडले आहेत. एंटेरो हेल्थ याचं आज लिस्टिंग होईल. हा एक हजार दोनशे अठ्ठावन्न रुपयाला शेअर दिला होता. इंडिगो इंडिगोचा मार्केट शेअर थोडासा कमी झाला आहे, एकसष्ट पॉईंट आठवरनं साठ पॉईंट दोन एवढा मार्केट शेअर झाला आहे आणि स्पाइस जेटचा मार्केट शेअर मात्र कायम राहिला आहे. एस्कॉर्ट्स कुबोटा, तर याची जी बातमी आहे ती आता कोणत्या बाजूनी मार्केट घेत आहे, माझ्या दृष्टीने ही बातमी चांगली आहे. त्यांनी युनियन बरोबर पगार याच्यासाठी तीन वर्षांचा करार केला आहे. म्हणजे आता निदान मोर्चा, हरताळ याची तीन वर्ष तरी कंपनीला त्रास होणार नाही. या दृष्टीने बघितलं तर एस्कॉर्ट्स कुबोटामध्ये तेजी झाली पाहिजे. New Gen software geographical growth होण्यासाठी टॉप ग्लोबल मॅनेजमेंट बरोबर त्यांनी जो करार केला होता त्या कराराची व्याप्ती त्यांनी वाढवली आहे आणि त्यामुळे त्याचं व्हॅल्युएशन एक पॉईंट पंचावन्न मिलियन डॉलर्स एवढं झालं आहे. न्यू जेन सॉफ्टवेअर, त्यामुळे याच्यामध्ये तेजी राहील. यू पी एलचं टार्गेट फिचनी कमी केलं आहे, डाऊनग्रेड केलं आहे. थ्री बी मायनसवरनं डबल बी प्लस टार्गेट केला आहे. क्रॉप प्रोटेक्शनसाठी जागतिक स्तरावर मागणी कमी झाली आहे. डी स्टॉकिंग, उत्पादनाची जास्ती क्षमता चीनमध्ये झाली आहे. ही सगळी कारणं डाऊनग्रेडसाठी देण्यात आली आहेत. त्यामुळे यू पी एलमध्ये मंदी राहील.
दिलीप बिल्डकॉन यांना मध्य प्रदेश वॉटर रिसोर्सेस विभागाकडून चारशे बारा कोटीच्या प्रोजेक्टसाठी दिलीप बिल्डकॉन हे एल वन बिडर ठरले आहेत. त्यामुळं दिलीप बिल्डकॉनमध्ये तेजी राहील. ज्युनिपर हॉटेल ज्युनिपर हॉटेल यांचा I P O येणार आहे. एकवीस फेब्रुवारीला येऊन तेवीस फेब्रुवारीपर्यंत असेल. अठराशे कोटी रुपयाचा हा I P O आहे. तीनशे बेचाळीस ते तीनशे साठ असा याचा प्राईस बँड आहे. लक्झरी हॉटेल डेव्हलपमेंट हाय लक्झरी हॉटेल डेव्हलपमेंट जी हयात हॉटेल्स आहेत त्याच्याशी संबंधित ही कंपनी आहे. विंडफॉल टॅक्स, आज डोमेस्टिकली प्रोड्यूस क्रूडवर विंडफॉल टॅक्स शंभर रुपयांनी वाढवला. हा पूर्वी तीन हजार दोनशे प्रति टन होता, आता तीन हजार तीनशे प्रति टन एवढा केला. डिझेल निर्यातीवर दीड रुपया प्रति लिटर एवढा टॅक्स वाढवला. पेट्रोल किंवा ए टी एफ म्हणजे एव्हिएशन टर्बाईन फ्युएलवर लेव्ही बसवली नाही. हा दीडशे रुपये स्पेशल ॲडिशनल एक्साईज ड्युटी म्हणून हा टॅक्स वाढवला. ॲक्सेस आणि मॅक्स लाईफ इन्शुरन्स यांच्या व्यवहाराच्या बाबतीत काही आक्षेप घेतले आहेत, पण याचा व्यवसायावर परिणाम होणार नाही असं ॲक्सेस बँकेचं म्हणणं आहे. साऊथ इंडियन बँक ही एकवीस फेब्रुवारीला राईट्स इश्यूवर विचार करणार आहे. टाटा ग्रुप ही बॅटरी बिझनेस डीमर्ज करण्यावर विचार करत आहे. आज डिफेन्स विभागाची बैठक आहे. ॲडव्हान्स टॉवर आर्टिलरी गन सिस्टीमची समीक्षा केली जाणार आहे. त्यामुळे डिफेन्सच्या संबंधातले जे सगळे शेअर आहेत त्या शेअरकडे लक्ष द्या. ज्याप्रमाणे जाहीर होईल त्या मीटिंगमध्ये काय होणार ते त्याप्रमाणे या शेअरमध्ये तेजी येऊ शकते. डिफेन्स ॲक्विझिशन काउन्सिलची सोळा तारखेला मीटिंग होईल असं सांगण्यात आलं होतं. तिथे किती वाजता होईल ते सांगितलं नव्हतं.
तर डिफेन्सच्या शेअरच्या संबंधात B E L, H A L, B D L, Bharat Forge, D C M Shriram या शेअरकडे लक्ष द्या. तर Central Bank, Tata Motors, National Aluminium म्हणजे नाल्को, न्यू जेन सॉफ्टवेअर यांना सातशे सत्तर कोटीचं कॉन्ट्रॅक्ट मिळालं. Escorts Kubota, Ratan India Enterprises ब्याऐंशी रुपये चौऱ्याऐंशी रुपयाचा काहीतरी शेअर आहे. Delhivery, Dilip Buildcon, K P I Green, CAMS C A M S, I O C, B P C L, Suraj Estate, N H P C, J S W Steel हे पॅरादीपमध्ये स्टील प्लांट लावणार आहेत म्हणून, Motherson Sumi Wiring, Ipca, Sudarshan, E Pack Durable यांचा मात्र रिझल्ट खूप छान आला. सहा कोटी तोटा होता तो पाच कोटी फायदा झालाय, त्यामुळे कदाचित या शेअरमध्ये तेजी राहू शकते. United Spirits all time हायच्या पॉईंटला ब्रेकआउट झालाय. Can Fin Homes, Poonawalla Fincorp, B L Kashyap, Kochi Shipyard, Voltas, P V R Naveen Tamil film release होणार आहे म्हणून, आणि काही काही शेअरमध्ये लार्ज ट्रेड झालाय म्हणून दिले. Yes Bank, Jan Small Finance Bank, I O B, Amber Enterprises काल मूव चांगली होती, अंबरमध्येही काल मूव होती, फोर्स मोटरमध्येही काल चांगल्या पद्धतीची मूव होती म्हणून दिले. तर मंदीमध्ये U P L rating down downgrade केलाय आणि मेड प्लस मेड प्लस यांचं ठाण्याला खोपट एरियामध्ये शॉप आहे, त्या त्या शॉपला पंधरा दिवसासाठी त्यांचं लायसन्स रद्द केलं आहे एफ डी एने, म्हणजे फ्रू फूड आणि ड्रग्स अथॉरिटी. तर हे स्टोअर पंधरा दिवसासाठी बंद झालं आहे. आणि गुजरात गॅस, तर या शेअरमध्ये मंदी राहण्याची शक्यता आहे. तरी पण हल्ली मार्केट खूप व्होलटाईल आहे, त्यामुळे ट्रेडचं प्रमाण कमी करा आणि शक्यतो इंट्राडेमधून जे तुम्हाला शॉर्ट टर्ममध्ये ट्रान्सफर करता येतील ट्रेड आणि तेवढी तुम्हाला कॅपिटलची सोय आहे असेच ट्रेड पाहून घ्या. आणि हळूहळू बी ई एल हे शेअर ॲक्युम्युलेट करा, कारण ते व्होटिंग मशीनसुद्धा बनवतात, तर निवडणुकीच्या दृष्टीने योग्य ठरू शकेल. पाहूया तरी काय होत आहे. नमस्ते.